नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील देहूरोड पासून जे लोणावळ्यापर्यंत रेल्वेच्या ज्या समस्या आहेत, या समस्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मावळचे महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांची या ठिकाणी भेट झालेली आहे आणि प्रवासी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यात येत आहे. अनेक प्रश्न आहेत. कोरोनाच्या अगोदर ज्या गाड्या सुरू होत्या त्या गाड्या आता बंद आहेत. जी बारामती कर्जत पॅसेंजर होती ती बंद आहे आणि ज्या गाड्या पुणे ते मुंबईपर्यंत होत्या त्या गाड्या या ठिकाणी बंद आहेत. तर खासदार साहेब आहेत आणि या ठिकाणी प्रथम रेल्वे प्रवासी संघटने काय तुमच्या मागण्या आहेत, काय सांगाल?
गोरवाडी स्टेशनचं डेव्हलपमेंट आत्तापर्यंत झालेलं नाही. त्याच्यानंतर ज्या काय गाड्या आम्ही मागितलेल्या आहेत ते काही गाड्या चालू झालेल्या नाही. त्याच्यानंतर आमच्या गोरवाडीची अशी अवस्था आहे की खाली माणूस पडतो का वर पडतो माहिती नाही, परिस्थिती अशी आहे. तर माणसाला उतरायला चढायला पण नीट जागा नाहीत. स्टेशन डेव्हलपमेंट तर नाहीच आहे, लोकल नाहीच आहे. आम्ही आत्तापर्यंत जेवढ्या मागण्या केल्या एकाचं उत्तर दिलेलं नाही. बारणे साहेबांना पण पत्रव्यवहार केला आहे, पेपर आउट केले, उपोषण केले, रेल रोको सगळं केलेलं आहे, पण त्याला यश आमचं आत्तापर्यंत दिलेलं नाही. काय दिलं नाही तिचं तुम्ही सांगणार पाहिजे. स्टेशनचं तुम्हाला उत्पन्न मिळतं, प्रवासी संख्या तिथं आहे, मग बाकीचं तुम्ही सुधारणा काय करू शकत नाही? तुम्ही स्टेशनचा विचार करायला पाहिजे ना, तो तुम्ही केला नाही. तो लवकर व्हावा, स्टेशन डेव्हलपमेंट लवकर व्हावं अशी इच्छा आहे.
बरं, काय समस्या तुमची?
आता कोविडच्या अगोदर जेव्हा 44 गाड्या होत्या चालू कोविडच्या अगोदर, तर त्या आता कमी करण्याचं कारण काय? आता पण त्या गाड्या तशाच चालू ठेवाव्यात, कारण दुपारच्या वेळी 3 तास गाडी नाहीये मध्ये, त्यामुळे लोकांना फार प्रॉब्लेम होतोय. तर ती दुपारची एक गाडी ताबडतोब चालू झाली पाहिजे.
सह्याद्री एक्सप्रेस,
सह्याद्री एक्सप्रेस पण इथं थांबली पाहिजे. या मागण्या आमच्या 10 ते 15 वर्षापासून चाललेल्या आहेत, तरी अजिबात लक्ष देत नाही.
निरंजन फलके. कोविड नंतर सह्याद्री एक्सप्रेस ही कोल्हापूर ते मुंबईची जात होती, ती बंद करण्यात आलेली आहे. ती पूर्ववत चालू करावी. तसेच कर्जत पॅसेंजर आहे ही प्रत्येक स्टेशनवर थांबायची होती, प्रवाशांसाठी फार ती सुखकारक होती, ती बंद करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रीची 11:20ची जी लोकल आहे ती कोविड नंतर जी बंद आहे ती अजून 4 वर्ष आलं चालू नाही आहे. कोविडच्या आधी ती 11:20ची लोकल चालू होती. तर ह्या मी सर्व मागण्यांचं निवेदन आप्पा बारणेंना दिलेलं आहे. तर त्वरित त्यांनी याच्यावरती ॲक्शन घ्यावी ही विनंती आहे त्यांना.
नाही, कोविडच्या अगोदर ज्या गाड्या चालू होत्या ना जशाच्या तशा, त्या आता का चालू करत नाहीये? तेव्हा ट्रॅक होते व्यवस्थित, आता ट्रॅकला काय झालंय?
काय नाव तुमचं, काय सांगा?
प्रकाश दातार.
आप्पा, तरी लवकरात लवकर ऍक्शन घ्या आप्पा या संदर्भात.
तर या ठिकाणी खासदार
मी बरेच वेळा याबद्दल पत्रव्यवहार केलेला आहे. गाड्या वेळेवर चालत नाहीत आणि लेट होतात. लेट झाल्यानंतर कॅन्सल करतात. मग हा अर्थ काय या गाड्यांना? आणि सुविधांपेक्षा सुशोभीकरणापेक्षा सुविधा जास्त गरजेची आहे, ते इम्पॉर्टंट आहे.
काय समस्या रेल्वे प्रवासी?
बऱ्याच वर्षापासून सिंहगड एक्सप्रेसचा थांबा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय तळेगावमधला आहे आणि त्याचा पाठपुरावा आपण प्रत्येक वेळी केलेला आहे. परंतु घोडं अडते, कोरोनाचा मध्ये काळ आला, मध्ये ऑफिसर लोकांच्या बदल्या बऱ्याच झाल्या, ह्याच्यामुळे आमच्या जे तळेगावच्या ज्या मागण्या आहेत त्या बऱ्याचशा प्रलंबित राहिलेल्या आहेत. तर त्या ताबडतोब लवकर लवकर पूर्ण व्हाव्या. त्या दृष्टीनं जे तळेगाव लोणावळा पुणे जे लोकल आहेत, 44 लोकल सध्या बंद केलेल्या आहेत, त्यातल्या कमी कमी केलेल्या आहेत, त्या पुन्हा पूर्ववत त्या परत व्हाव्यात. रात्रीच्या 11:20ची लोकल जी आहे शिवाजीनगर ती कॅन्सल केली आहे, पण ती शिवाजीनगरच्या ऐवजी तिला पुनरावृत्ती करून तिला शिवाजीनगरच्या ऐवजी पुन्हा स्टेशनवरून तिला करावी. हे महत्त्वाचे काही मुद्दे आहेत. काही गाड्या कोरोना काळामध्ये लोणावळा स्टेशनला थांबत नाहीयेत, त्याचा थांबा पुन्हा एकदा करावा आणि आपण वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि ते आतापर्यंत करतही आले आहेत. संसद भवनात देखील आपण तो मुद्दा मांडलेला आहे, परंतु का कोणाचं घोडं कुठं अडले. भरपूर प्रयत्न आपल्याकडनं होत आहे, खासदारांकडनं देखील होत आहेत, स्थानिक लेवलला देखील होत आहेत. प्रत्येक वेळेला सगळ्या प्रवासी संघटना आहेत त्या देखील प्रत्येक आपापल्या प्रयत्नही करतायत. आप्पा देखील अगदी कसोशीने प्रयत्न करतायत, पण त्याचा अद्यापर्यंत रेल्वेवरती रेल्वे बोर्ड म्हणा किंवा रेल्वे मिनिस्ट्री म्हणा, त्याचं काही आपल्याला त्याचा प्रतिफल देत नाहीये. हीच आमची हे आहे, तर ती पूर्तता व्हावी आणि आपण त्या पाठीशी प्रत्येक वेळी आम्ही आहोत.
आमदार खासदार इथले असून सुद्धा, हा?
तर या ठिकाणी
आमदार खासदार आमच्या इथले असून सुद्धा आमचं काहीच होत नाही. आता काय म्हणजे आम्ही काय करायचं काय? हा?
तर या ठिकाणी मावळ लोकसभेचे महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे आहेत. यांनी वारंवार रेल्वे प्रश्नाबाबत पाठपुरावा केलेला आहे केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेबांकडे. तर आप्पा, रेल्वे प्रवासी संघटना गेल्या अनेक वर्षापासून मागणी करते, त्यांच्या असणाऱ्या मागणी संदर्भात तुम्ही पाठपुरावाही केलेला आहे. कोरोना अगोदरच्या ज्या गाड्या होत्या त्या अद्यापही सुरू झालेल्या नाहीत. तर या संदर्भात तुम्ही स्वतः तळेगाव दाभाडे रेल्वे स्टेशन पाहण्यासाठी आलात, सुशोभीकरण झालेलं आहे, पण मेन मुद्दा आहे की लोकांना सुशोभीकरणापेक्षा सुविधाकडे प्रवासी संघटनेची मागणी आहे.
भारत सरकारने जवळपास 130 पेक्षा जास्त रेल्वे स्टेशन हे अमृत भारत रेल्वे स्टेशनच्या अंतर्गत घेतलेले आणि ब्रिटिशकालीन असलेले रेल्वे स्टेशन त्याला प्रवाशांना सुविधा देण्याच्या संदर्भामध्ये जे रेल्वे स्टेशन घेतले ते मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये चिंचवड, आकुर्डी, देवरोड, तळेगाव, लोणावळा, पनवेल ही रेल्वे स्टेशन अमृत भारत रेल्वे स्टेशनच्या अंतर्गत घेतले. ही योजना चालू होण्याच्या अगोदर नेरळ रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे.
आपण पाहिलं असेल तर या अगोदर प्रवाशांना या रेल्वे स्टेशनला बऱ्याचशा असुविधा होत्या. मग टॉयलेट असेल, वेटिंग रूम असेल, पाण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य सुविधाच्या बाबतीमध्ये असेल, जी कामं चालू आहेत ती कामं पाहण्यासाठी मी आज सकाळपासून चिंचवडपासून 9 वाजता चालू केले. मी तळेगाव रेल्वे स्टेशनला आलो. या परिसरामध्ये रेल्वे प्रवाशांच्या हक्कासाठी काम करणारे संघटना आहे. प्रवाशांना सोयी मिळवून द्याव्या किंवा त्यांना या प्रवाशांना येता जाता काय गैरसोय होती या अनुषंगानं अनेक संघटना काम करतात. त्याच्यामध्ये तळेगावची एक संघटना चांगल्या पद्धतीने काम करते आणि त्यांनी वेळोवेळी या संदर्भामध्ये मला देखील पत्रव्यवहार केलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, करोनाच्या कालावधीमध्ये केवळ आपल्या भागातला नाही, देशभरामध्ये अनेक रेल्वे स्टेशनचे थांबे बंद केले होते आणि ते पुन्हा चालू करण्याच्या संदर्भात मी स्वतः संसदेमध्ये 4 ते 5 वेळा देखील बोललो. पुणे लोणावळा रेल्वे लोकल रेल्वे चालू करण्याच्या संदर्भामध्ये बंद केली होती, चालू केली आणि जवळपास 44 या मार्गिकेवरती 44 फेऱ्या होत्या, त्या 40पर्यंत आणल्या. मेन म्हणजे दुपारच्या वेळेस 1:30ची 1 11 12:30ची जी फेरी ती चालू केली नाही. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी या संदर्भामध्ये संसदेत प्रश्न उपस्थित केला, माननीय रेल्वे मंत्र्याला देखील भेटलो. त्यांनी एकच कारण पुढं केलेलं आहे की या मार्गिकेवरती जाणाऱ्या गाड्यांची संख्या मोठी आहे आणि अपघात होतात आणि अपघात होत असल्या कारणानं मेंटेनन्सचा जो टाईम ठेवलेला आहे 4.5 तासाचा, तो 4.5 तासाचा टाईम हा दुपारचा ठेवलेला आहे या संपूर्ण मार्गिकेवरती आणि म्हणून या मार्गिकेवरती दुपारच्या वेळेस रेल्वे चालू करता येत नाही लोकल. मी मध्यंतरीच्या कालावधीमध्ये रेल्वे मंत्र्यांनी ज्यावेळी भेट दिली पनवेलपासून तर पुण्यापर्यंत, तर मी त्यांच्यासोबत रेल्वेने प्रवास केला. रेल्वेचे सगळे अधिकारी त्यामध्ये होते आणि सगळ्यांशी चर्चा देखील रेल्वे मंत्र्यांनी केली आणि मंत्र्यांनी केल्यानंतर म्हणलं माझा आग्रह राहील पुणे लोणावळा ही दुपारची रेल्वे चालू करण्याच्या संदर्भामध्ये मी अनेक वेळा मागणी केली आणि जे प्रवासी संघटन आहे किंवा प्रवासी हे सातत्यानं मागणी करतात. आम्ही किती कामं केली यापेक्षा एखादं काम राहिलं किंवा एखादं काम झालं नाही या मार्गिकेवरती माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये 21 अंडरपास केले आपण. जवळपास 4 ठिकाणी या पुणे डिव्हिजनमध्ये 4 ठिकाणी ओव्हरब्रिज सँक्शन करून घेतले. परंतु प्रवाशांना सोयी देण्याच्या संदर्भामध्ये रेल्वे विभाग जरी काम करत असेल तरी देखील प्रामुख्यानं ज्या गाड्यांच्या फेऱ्या वाढवाव्या, रेल्वेमध्ये सुविधा मिळावी या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो. आणि मी सातत्यानं मागणी करत होतो, तिसरा आणि चौथा ट्रॅक जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत या मार्गिकेवरती गाड्या धावणं अशक्य आहे. आणि म्हणून रेल्वे मंत्र्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय संबंधित अधिकाऱ्याला चर्चा केली, तुम्ही मी ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील मागणी केली, परंतु आता महाराष्ट्र सरकारने त्यांचा हिस्सा जवळपास 5,000पेक्षा जास्त लागत या प्रकल्पाला लागतील, त्यातली निम्मी रक्कम ही राज्य सरकारने द्यायची आणि राज्य सरकारने देण्याचं मान्य केले. माननीय मंत्र्यांनी स्वतः फोन लावून त्याची विचारणा केली, मान्य केलेले. तो प्रकल्प होईल, परंतु माझी मागणी प्रवाशांसारखीच आहे की दुपारची रेल्वे चालू करावी, प्रवाशांच्या सोयीसाठी हे करावे. मी या बाबतीमध्ये सातत्यानं प्रयत्न करतोय. सिंहगड एक्सप्रेसला डबा वाढवण्याच्या संदर्भामध्ये प्रवाशांनी मागणी केली होती, आपण त्याला डबा वाढवला, आता महिलांचा एक डबा वाढवावा यासाठी प्रयत्न करतोय. सह्याद्री एक्सप्रेस बंद केली होती, ती सह्याद्री एक्सप्रेस पुण्यापर्यंत येली. मी पण मागणी केलेली की ती मुंबईपर्यंत यावी आणि या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो. रेल्वे मंत्र्याला गेल्या 10-15 दिवसापूर्वीच मी ते देखील सांगितलेले, प्रवासी संघटनेने जी जी मागणी केली त्याचा सातत्यानं पाठपुरावा करण्याचं काम करतो. या भागातील सगळ्या रेल्वे स्टेशनला, केवळ अमृत भारत योजनेत घेतलेल्या रेल्वे स्टेशन आहे, सगळ्या रेल्वे स्टेशनला सुविधा द्याव्या, प्रवाशांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी म्हणून प्रयत्न करतो. काही गोष्टी राहिल्याही असतील, 100% होणार झाल्या पण नाही, परंतु भविष्यामध्ये त्या मार्गी करण्यात लावण्यासाठी प्रयत्न करतो.
आप्पा, मुळामध्ये बारामती कर्जत ही जी आहे ही पॅसेंजर ही प्रवाशासाठी सोयीची होती आणि जे सर्वसामान्य गरीब गरजू जे आहेत त्या पॅसेंजरनी प्रवास करत होते, ती 4 वर्ष झाले बंद आहे, ती चालू झाली पाहिजे.
ते कोरोनाच्या कालावधीमध्ये पॅसेंजर सगळ्या बंद केल्या. जो त्यांनी मला मुद्दा सांगितला की या मार्गावरती मेंटेनन्स टाईम, रेल्वेचे अपघात होऊ नये मेंटेनन्स टाईम ठेवलेला आहे, परंतु मी तो मेंटेनन्स टाईम कमी करण्याच्या संदर्भामध्ये रेल्वे मंत्र्याला विनंती केलेली. रेल्वे मंत्र्यांनी या बोर्डामध्ये या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा करू म्हणून सांगितलं. जर तो कमी केला तर ते देखील चालू करण्याच्या संदर्भात प्रयत्न आहे.
आप्पा, जो वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये जे ओव्हरब्रिज होणार आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की आमच्याशी रेल्वेने किंवा राज्य सरकारने काही बोललं नाही, तर तो पुलाच्या संदर्भात शेतकरी संभ्रमित आहे, त्याबद्दल काय सांगाल?
केशवनगरला वडगावच्या तिथून केशवनगरला जाणारा अंडरपास आपण मंजूर केला होता. अंडरपासचं काम पण चालू होतं, परंतु पाणीचा फ्लो जास्त असल्या कारणानं तो शक्य झाला नाही, म्हणून ओव्हरब्रिजची मागणी होती. ओव्हरब्रिज सँक्शन करून घेतला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून महारेल एक काम करतं आणि तिथनं तो फंड रेज केला आहे. राज्य सरकार लँड ॲक्विशनचं काम करतं, केंद्र सरकार करत नाही, रेल्वे विभाग करत नाही, परंतु खाजगी वाटाघाटीने त्या शेतकऱ्यांची बोलणी महारेलनी केली. म्हणजे महारेल हा राज्य सरकारचाच एक भाग आहे, महारेलनी केली, काही शेतकऱ्यांनी ते मान्य केलेले. मला वाटते त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची तडजोड करून तो ओव्हरब्रिज पूर्ण होईल.
कोरोनाच्या अगोदर लोणावळ्याला जे काही थांबे होते प्रत्येक गाड्यांचे, ते कोरोना नंतर लागलीच गाड्या सुरू करायच्या होत्या, पण प्रवासी संघटनेला वारंवार रेल बंद असन किंवा निवेदनं देणं असन ही वेळ आलेली, ह्याच्यावर ठोस पावलं कधी उचलली जातील?
नाही, त्याच्यामध्ये ते थांबे चालू करण्याच्या संदर्भात मी स्वतः पाठपुरावा करतोय. काही प्रमाणामध्ये चिंचवड असेल, लोणावळा असेल, याला थांबे चालू केलेले आहेत. एक 3-4 गाड्याचे प्रामुख्यानं थांबे, 4 गाड्यांचे, ती प्रवासी संघटनेची मागणी आहे, तर मी त्याचा पाठपुरावा करतोय.
आपा मुळामध्ये मावळ लोकसभा आहे, या मावळ लोकसभेमध्ये औद्योगिकीकरण आलेलं आहे, नोकर वर्ग भरपूर आहे आणि पुण्याला पोहोचण्यासाठी एकमेव सुरक्षित मार्ग ही रेल्वे आहे. आणि रेल्वेमध्ये जर तुम्ही तर प्रत्येक वेळेस भांडताय, आम्ही बातम्या लावतो, पण रेल्वे प्रवासी संघटनेला यश येत नाही असं बोललं जाते.
नाही, असं नाही. रेल्वे प्रवासी संघटन चांगलं काम करतं, खरं तर या ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी काम करते आणि ते चांगलं काम करतात. त्यामुळे यश म्हणजे मी पण ते प्रयत्न करतोय, तसं ते प्रयत्न करतात. शेवट एखादा प्रश्न मार्गी लावण्यासाठी रेल्वे बोर्ड, रेल्वे मंत्रालय यांच्या माध्यमातून तो प्रश्न मार्गी लागतो आणि ते सातत्यपूर्ण मी प्रयत्न करतोय. नक्कीच काही प्रश्न सुटले, काही प्रश्न नाही सुटलेले, ते मार्गी लागले.
वडगावचा जो प्लॅटफॉर्म आहे तो इतका धोकादायक आहे की माणूस उतराय गेला तर मधीच जातो, तसंच काने फाट्याचा आहे.
कानेफाट्याचं
तर तुम्ही आता रेल्वे स्टेशनची पाहणी करताय.
ADRM माझ्याबरोबर आहेत. मला ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे आता गोरवडीचं पोपटराव भेगडेंनी सांगितलेलं आहे, त्या गोरवडी स्टेशनला मध्यंतरी मी अमृत भारत स्टेशनमध्ये घ्यावं म्हणून पण पत्र दिलं, पण ज्या स्टेशनवरतून जास्त प्रवासी जात नाही किंवा ज्या स्टेशनवरती जास्त प्रवाशाचे आवागमन नाही त्या रेल्वे स्टेशनला अमृत भारतमध्ये घेतले नाही. परंतु रेल्वे बोर्डाकडून ते रेल्वे स्टेशन दुरुस्त करण्याच्या बाबतीमध्ये आणि त्या ठिकाणी काय सुविधा असतील ते करून देण्याच्या बाबतीमध्ये मी स्वतः DRM ADRM Pune डिव्हिजनचे यांना माझ्याबरोबर आहेत, मी नक्कीच बोलतो.
अनेक वर्षाची जी प्रतीक्षा आहे की कामशेतचं रेल्वे स्टेशन जे आहे ते स्थलांतरित आहे आणि तिसरी आणि चौथी जी लाईन आहे ही लवकरात लवकर व्हावी.
तिसरी आणि चौथी लाईन राज्य सरकारमुळे अडकली. राज्य सरकारने आता त्याला पैसे देतो म्हणून सांगितलेले आणि राज्य सरकारने ते पैसे दिले तर लगेच चालू होईल. रेल्वेकडून केंद्र सरकारकडून त्याला मंजुरी 2017ला मिळाली. रेल्वे बोर्डाने त्याच्या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे आणि नक्कीच हे काम या वर्षभरामध्ये पूर्ण करून.
काने रेल्वे स्टेशन जे आहे त्या ठिकाणी अजूनही एक्सप्रेसचं तिकीट भेटत नाही. तिथे लोकलचं तिकीट घेऊन आपल्याला लोणावळा जावं लागतं. तिथून जर अटॅच गाडी असेल तर तुम्हाला परत
ज्या ज्या ठिकाणी एक्सप्रेस थांबती, की ज्या ठिकाणी थांबा आहे त्या ठिकाणी 100% तिकीट मिळतं. तुम्हाला सांगतो, रेल्वे बोर्डाने ऑनलाईन तिकीट व्यवस्था केलेली आहे आणि ऑनलाईन तिकीट व्यवस्थेमध्ये बऱ्याच प्रवाशांना ते तिकीट मिळवलं.
ग्रामीण भाग पडतो, त्या ठिकाणी सगळ्यांनाच ऑनलाईन जमत नाही तरी.
तर ठीक आहे, आपण त्या जरी तिथे असुविधा असेल तर करण्याच्या संदर्भात.
मुंबईला जायचं असेल तर तळेगावला तिकीट काढावं लागतं.
तर
मेन मेन आपला एक मुख्य कारण सिंहगड तळेगाव स्टेशनला थांबायलाच पाहिजे, कारण तळेगावात आपल्या खूप लोक मुंबईला जाणारी आहेत सकाळची कामाची.
तळेगाव रेल्वे स्टेशनच्या बाबतीमध्ये मी स्वतः सिंहगड थांबावी म्हणून, सिंहगडला ही फास्ट ट्रेन म्हणजे जो जलद गतीने जाणारी आहे, त्यामुळे चिंचवड आणि लोणावळा हे दोन स्टॉपचे त्यांना दिलेले आहे. मी पण मागणी करतो तळेगावला थांबावी. तळेगावातून
खूप लोक जाणारी आहेत कामाला.
मुंबईला गाडीच नाही तळेगाव.
ADRM बोला, ADRM.
जवळजवळ ती 20 ते 25 वर्षापासूनची मागणी आहे सिंहगड एक्सप्रेस पासून, कारण इथं बरेचसे इंडस्ट्रियल एरिया आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे, व्यापारी वर्ग आहे.
व्यापारी वर्ग आहे,
आणि अजून एक सांगायचं, संध्याकाळी सर
आता काय झालं यांच्या
20 सेकंदाची
आपण सह्याद्री चालू केली तरी खूप फरक पडणार आहे.
हे करण्यासाठी ती जयपूर एक्सप्रेस इथं जर थांबत असेल
सह्याद्रीचा प्रयत्न करतो.
तिला इथं थांबा द्यावा.
लोणावळ्याला जावं लागतं.
रेल्वेचे अधिकारी उपस्थित झालेले आहेत आणि मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे या तळेगाव दाभाडे पाहणी करत आहेत.
तुमच्याकडे नाही आहे, तुमच्या हातामध्ये नाही, ह्यांच्याकडे थांबे द्यायचं यांच्याकडे नाही
प्रवाशांनी केलेल्या मागणी संदर्भात पाठपुरावा करण्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडे आणखी भेट घेऊन प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणार आहेत. तर खासदार साहेबांनी या ठिकाणी प्रवाशांच्या अडचणी जाणून घेतल्या.
यांनी एक दोन तीन मुद्दे सांगितलेले.
मोडवे.
एक तर काने फाट्याचा आणि वडगावचा प्लॅटफॉर्म आहे ना गाडीचा, प्लॅटफॉर्मची उंची आणि गाडीच्या उंचीत
एक आहे थांबत्यात लोक उड्या मारून जातात, तांदूळ मेले म्हणजे काय करायचं? त्यासाठी लोकल ह्या साईडला गाड्या नसतात, त्यासाठी ह्या गाड्या
रेल्वेचे DRM साहेब आहेत. DRM साहेबांशी
ते नाही बोलणारच नाही, बोलत असेल तर माझं म्हणणं आहे.
तर DRM साहेब आहे, सर क्या बताएंगे यहाँ जो असुविधा हो रही है?
मराठीत बोलतायत ते, मराठीत बोलतायत.
एक मिनिट, एक
आम्ही करतो.
पॅसेंजर्स
चालू करा, मला तुमचा नंबर द्या ना.
पॅसेंजर्सच्या सुविधेसाठी ते चांगलं काम करण्याचा प्रकल्प चालू आहे आणि पॅसेंजरच्या सुविधेसाठीच हे सगळं काही काम होतं.
7-8 महिने हे घालून ठेवलेलं आहे.
पद्मसिंह जाधव.
लोकांना उतरल्यानंतर चालायला इतकं डिफिकल्ट आहे, अडचण होते सगळ्या लोकांना.
झालेले आहेत. खासदार साहेब पाहणी करायला आलेले आहेत.
त्याच्यावरती मी एक आर्टिकल
तर हे कामं कधी होतील?
की हे फास्टमध्ये
कामं लवकरच पूर्ण होतील.
तर लवकरच कामं पूर्ण होतील या संदर्भात DRM साहेबांकडनं आश्वासन देण्यात आलेलं आहे. प्रवासी संघटनेच्या मागणीला यश मिळणार असा विश्वास व्यक्त होत आहे.
निवेदन पण दिलं होतं, त्याच्या क्वालिटीवर थोडंसं प्रश्नचिन्ह आहे, काय बोलायला किंवा रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी याबाबत बोला. आता जे डेव्हलपमेंटचे कामं चालले आहेत ना, सुशोभीकरणाचे, आपल्या रेल्वे स्टेशनचे कामांचा प्लॅन चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण थोडं क्वालिटी आणि गती थंड आहे त्याच्याबद्दल.
क्वालिटी काय असेल ना, तुम्ही लेखी तक्रार करा सर, आपण त्याची इन्क्वायरी करायला लावू. हे ना यांचं म्हणणं आहे की
या पुलाचं काम अपूर्ण आहे. प्रवासी संघटनेची मागणी आहे लवकरात लवकर या ठिकाणी एक्झिट देण्यात यावा.
बघ आवाज येते का? हे जे सांगितले ना,
रेकॉर्डिंग चालू कर, मी व्हॉइस करतो.
करतात.
तर या ठिकाणी प्रवाशाला येण्या जाण्यासाठी अडथळा ठरत आहे. या पुलाचं काम होईल तेव्हा होईल, पण प्रवाशाचा तोल जाऊन तो ट्रॅकवर पडून त्याचा जीवही जाऊ शकतो. तर खासदार साहेब या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर पाहणी करत आहेत. प्रवाशांच्या असणाऱ्या अडचणीवर तात्काळ उपाययोजना करण्यासंदर्भात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
ते पण मला नाही बरोबर वाटलं ते आकुर्डीचं आणि चिंचवडचं. त्या टाईल्स चिंचवडला तर एकदम खराब टाईल्स बसवल्यात त्या, म्हणजे त्या टाईल्स आहे ना चिंचवडच्या एकदम खराब. वो तो पूरा स्पीड ही हो जाएगा. लोग जरा भी पानी पड़े गिर गए ना वहाँ तो लोग फिसल जाएंगे, स्लिपरी है. बघा तेवढं बघून घेऊ.
इथे आपण जशा फाईन टाईल्स लावतो, कारण वेटिंग हॉलमध्ये जनरली लोक थोडे फास्ट वापर करत नाही, पण कॉमन पॅसेजमध्ये कुठेही असं त्याच्यावर उपाय करतो.
चांगले चांगले ह्याच्या क्वालिटीमध्ये आहे ना, तुम्ही येतात.
एक मिनिट पुढे चला. तळेगाव दाभाडे रेल्वे स्टेशनची पाहणी मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वतीनं होत आहे. रेल्वे प्रवासी संघटनेने केलेल्या मागण्यासंदर्भात प्रत्यक्षात येणाऱ्या अडचणी पाहण्यासाठी खासदार साहेब उपस्थित आहेत.
तर या ठिकाणी पण ह्या पुलाच्या कामानिमित्त रस्ता अरुंद झाल्यामुळं अचानक लोकल किंवा फास्ट गाडी येत असताना प्रवाशाचा जीव धोक्यात आहे. एका बाजूला ट्रॅक आणि अरुंद रस्ता.